Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अर्धापूर तालुक्यात लोणी बुद्रुक इथं शेतकरी पठाण फिरोज खान यांनी आपल्या पाच एकर शेतात केशर आंब्याची लागवड केली. आंब्याची पंचवीस बाय पंचवीस क्षेत्रावर लागवड केली असून दरवर्षी झाडाला चौदा ते चौदा टन आंब्याचे उत्पादन या शेतकऱ्याला होत आहे. मात्र यावर्षी झालेला वादळी वारा, अवकाळी पावसानं उत्पन्नात घट होणार असल्याची शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावर्षी आठ ते दहा टन उत्पन्न होण्याची अपेक्षा या शेतकऱ्यानं व्यक्त केली.
मी पठाण फेरोज खान. हे केसर आंबा लावलेला आहे आम्ही पाच एकरमध्ये, पंचवीस बाय पंचवीसवर आहे. वर्षाला तीन वर्षाला फळ येते याचे. वर्षाला चौदा पंधरा टन माल होते. यावर्षी वातावरण खराब असल्यामुळे थोडं नुकसान झालं, त्याच्याने आठशे दहा टन होईल आणखी.
अंदाजे किती लाखाचं?
हे नुकसान नाही नुकसान नाही झाले असेल तर हे बारा एक लाखाचे होत होते, आता स आठशे सहा लाखाचे होईल. फवारणी लागते, सात फवारणी लागते आणि मध्ये आंतरपीक येते. काय शेतकऱ्याने मेहनत केली तर होते काय.
याच्यामध्ये दुसरी काय पिकं घेता तुम्ही?
याच्यामध्ये कोथमीर, टमाटर आणि अनेक प्रकारे शेती करावं अशी काय उत्पन्न होते केल्याने.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.